रोखठोक महाराष्ट्र न्यूज हे आपल्यापर्यंत विविध अ, बातम्या नेहमीच अ, घेऊन येत असतं. तर अ, रोखठोक महाराष्ट्र हा आजच्या आमच्या कार्यक्रमाचा जे आम्ही या महिन्यामध्ये ऑर्गनाईज करत आहोत सतरा फेब्रुवारी ते एक मार्च या दरम्यान, याचे हे डिजिटल मीडिया पार्टनर आहेत. अ, मी आपल्या सर्वांना असं आवाहन करतो की आपण या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि अ, या जो यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर बेल आयकॉन दा, अ, दाबून त्याच्यामध्ये आपण सबस्क्राईब या चॅनलला करू शकता आणि याच्यात असलेल्या विविध नवनवीन बातम्या, जे अपडेटेड न्यूज ज्या आहेत त्या तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचं काम हे करत आहेत आणि याच्या माध्यमातून आम्ही तुम्ही तुम्ही सगळे याचा लाभ घेऊ शकता.
पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट.